MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजच्या मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर आधीच आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत. तेव्हा कोमटरावांचा म्हणजेच आपल्या तिन्ही त्रैलोक्यातल्या बेस्ट सी एम असलेल्या या उद्धव ठाकरेंचा हा व्हिडिओ आवर्जून बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपण ह्या व्हिडिओवर थोडंसं भाष्य करूया. तेव्हा उद्धवरावांचा हा व्हिडिओ पहिले बघून घ्या.
आता पंचामृत म्हटल्यानंतर पंचामृत कोणी लस्सीसारखं पित नाही की सर आपले बसलेत म्हणजे बसलेत म्हणजे पंचामृताचे ग्लास घेऊन. अरे तुम आता मी पंचामृताचे ग्लास म्हटलो, बाजूला त्याच्या काहीतरी म्हणजे काय नैवेद्याचा शिरा वगैरे असं मला म्हणायचंय. पंचामृत कसं देतात? म्हणजे थोडंसं थोडंसं थोडंसं, म्हणजे कोणाचं पोटच भरत नाही, म्हणजे ते द्यायचं आणि आपणच आपल्या डोक्यांना हात फिरवायचा, याला म्हणतात पंचामृत. मग त्या पंचामृतातले काही शिंतोडे तरी त्या सरकारी कर्मचाऱ्यावरती शिंपडायला हवे होते की नव्हते? म्हणजे सरकार आता असं मी म्हणू शकतो, हो आम्ही सुद्धा सरकार चालवलंय आणि उद्या सुद्धा चालवणार, तो भाग वेगळा.
वेळ, काळ, प्रसंग काहीही असो, हिंदूंवर टीका करायची, हिंदू सणांवर टीका करायची, हिंदू देवी देवतांवर टीका करायची, प्रथा परंपरांची निंदा नानस्ती करायची, टिंगल टवाळी करायची, हा उबाठाचा एककलमी कार्यक्रम आहे. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या या मोठ्या सणाच्या अलीकडेच उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली मुक्ताफळं उधळलेली आहेत, जी तुम्ही नुकतीच ऐकली आहेत. मित्रांनो, यांना आता प्रश्न पडलेला आहे की पंचामृत कसं घ्यावं आणि पंचामृताने पोट भरत असतं का? आता पंचामृत हे काही आपण ताकासारखं पित नाही किंवा ती काही सोलकढी नाही की ग्लास घेऊन बसायचे आपल्याला त्याचे. बरं, ग्लास घेऊन बसण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा यांनी किती फालतू टीका टिप्पणी केलेली आहे. पंचामृतासारख्या आपल्या देवादिकांच्या पूजेमध्ये वापरल्या जाणाऱ्या त्या पवित्र तीर्थाला देखील हे कशाचं उदाहरण देत आहेत, त्या तीर्थाची तुलना हे कशासोबत करत आहेत आणि वरतून पुन्हा हेच बोंबा मारणार की मला दाखवा ना, मला सांगा ना मी hindutva कुठे सोडलेलं आहे ते. यांचं म्हणणं असं आहे की आपण ते पंचामृत हाताला घ्यायचं, थोडंसं आपण प्यायचं आणि आपणच आपल्या डोक्याला लावून घ्यायचं. मग काय करणार आहात? डोक्याला नाही लावायचं तर मग कुठे पुसणार आहात तुम्ही? कुठे पुसता? हा प्रश्न असा विचारावा का या लोकांना? यांना मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू चालत नाही, यांना शेंडी जाण जाणण्याचं hindutva चालत नाही. हे हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या पवित्र भगव्याला फडकं म्हणून संबोधतात.
आणि मग एवढं सगळं करून वर स्वतःच रडत बसतात की maharashtra माझ्यासोबत असा का वागला आणि मी असं काय पाप केलं म्हणून विधानसभेमध्ये माझे फक्त वीसच आमदार निवडून आले. खरं तर ते सुद्धा यायला नको पाहिजे होते, ते पण येणार नव्हते. मात्र हे जे बांगलादेशी घुसखोर तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर घुसून ठेवलेले आहेत त्यांच्या मतांच्या जोरावरच तुमचे हे वीस आमदार निवडून आलेले आहेत, अन्यथा हे वीस सुद्धा येणे नव्हतं. तुम्हाला जर हिंदूंवर टीका करायची आहे तर तुम्ही स्पष्टपणे तसं सांगायला हवं की आम्हाला एकही प्रथा परंपरा हिंदूंची आवडत नाही आणि मग टीका करायला सुरुवात करावी. आमच्यासारखे अनेक जण आहेत जे शास्त्रोक्त पद्धतीनं तुमच्या बोलण्याचा समाचार घेतात, घेऊ शकतात, अजूनही घेणारच आहे. आता विषय निघालेला आहे तो तीर्थप्रसादाचा. आपण तीर्थप्रसाद जेव्हा करतो घरामध्ये तेव्हा त्याला पंचामृत म्हटलं जातं. आता हे पंचामृत जे आहे हे पंचामृत कशापासून बनतं हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या गावी नसेल. यामध्ये शर्करा असते, दूध असतं, दही असतं, असे पाच प्रकारचे पदार्थ बनवून ते पंचामृत बनतं. याच पंचामृताचा अभिषेक देवाच्या मूर्तीला घडवण्यात येतो. दुग्धा दुग्धाभिषेक होतो, पंचामृत अभिषेक होतो, त्यानंतर जलाभिषेक होतो. स्वच्छ शुभ्र वस्त्राने देवांना पुसलं जातं, त्यांना हार घातला जातो, त्यांना दुर्वा म्हणा, गणपतीजी असेल तर दुर्वा अर्पण केल्या जातात, फुलं अर्पण केली जातात, वस्त्र अर्पण केली जातात आणि मग त्यांना श्रद्धेनं भक्तिभावानं देवघरामध्ये आपण स्थापन करतो, विराजित करतो. आणि हे सगळे षोडशोपचार झाल्यानंतर भक्तिभावानं आपण तो प्रसाद ग्रहण करत असतो. प्रसाद ग्रहण करत असताना आपल्या हातावर पंचामृत देण्यात येतं आणि तेच पंचामृत आपण आपली तर्जनी वाकवून, तर्जनी आणि अंगठा एकमेकांशी जोडून ते प्राशन करत असतो. ते इतकं पवित्र असतं, ते त्याचं पावित्र्य इतकं मोठं आहे की त्या पंचामृताचा थेंब देखील आपण जमिनीवर पडू दे नाही, तो जमिनीवर पडू नये, त्या पंचामृताची अवहेलना होऊ नये म्हणून आपण ते आपल्या माथ्याला किंवा आपल्या कपाळाला, आपल्या डोक्याला लावत असतो. त्यामागची भावना ही आहे की हे पंचामृत जे आहे, जे आपण देवाला अर्पण केलेलं आहे, तेच आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत आहोत, ते किती पवित्र आहे. त्या पावित्र्याचा अवमान होऊ नये, त्या पावित्र्याचा अपमान होऊ नये म्हणून ते पंचामृत आपण आपल्या माथ्याला लावत असतो. मात्र हे समजण्या इतकी बुद्धी आणि तसेच संस्कार माणसाकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. आता होतं काय, अंधारे सारख्या बाई यांच्या पक्षामध्ये आलेल्या आहेत, यांच्या गटामध्ये आलेल्या आहेत, ज्या प्रभू श्रीरामाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणार, प्रभू हनुमानावर ह्या घाणेरडी टीका टिप्पणी करणार, आई बसली आई बसली म्हणवत आपल्या हिंदू देवी देवतांचा अपमान करणार, नवरात्रावर टीका करणार. यांना पावित्र्य माहीतच नाहीये नवरात्राचं नेमकं काय आहे ते. यांचीच री उद्धव ठाकरे ओढायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरेंना असं वाटतं की जेव्हा केव्हा ते असे हिंदूंवर टीका करतात तेव्हा त्यांच्या समोर बसलेली जी चार दोन टाळकी आहे ते टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात. याचा अर्थ असा आहे की सगळ्यांना हे सर्वमान्य झालेलं आहे की उद्धव ठाकरे जे बोलत आहेत ते सगळं जगन्मान्य झालेलं आहे. अजिबात नाही. हे फक्त तुमच्या त्या दोन चार टाळक्यांनाच जगन्मान्य आहे. हे फक्त त्यांच्याचसाठी आहे, कारण त्यांचं जगच तुमच्या पुरतं मर्यादित आहे. हे सगळेजण कुपमंडूक आहेत. बाहेरचं जग किती विशाल आहे, हिंदू धर्म किती विशाल आहे याची यांना अजून जाणीवच झालेली नाही आणि त्याचमुळे हे असे बेताल वागत सुटतात. उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते जेव्हा हिंदू धर्मावर, प्रथा परंपरांवर अशी घाणेरडी टीका टिप्पणी करतात त्यामुळे यांच्या चेला चपाट्यांचं सुद्धा डेअरिंग वाढतं आणि मग हे सुद्धा तसंच अदवा तदवा बोलायला लागतात. खरं तर हे करण्याची काहीच गरज नाहीये. तुमची ज्या गोष्टीवर आस्था नाही, तुमचं ज्या गोष्टीवर प्रेम नाही, ज्या गोष्टींचा तुम्हाला अजिबातच आदर नाही, ज्यावर तुमची श्रद्धा नाही, त्यात पडताच कशाला, त्यात पडायचंच कशाला? यातूनच दिसून येतं मित्रांनो की ह्यांना इतरांच्या भावनांचा अजिबातच मान ठेवता येत नाही. उद्धव ठाकरे हे स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा मनाचा कधीच विचार करत नाहीत. नुकतंच मध्यंतरी गंगा स्नानावरून उद्धव ठाकरे यांचे बंधू राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा विधान केलं आणि महाराष्ट्रभरातून त्याच्यावर पडसाद उमटले. अनेकांना राज साहेब ठाकरे यांनी केलेली कुंभमेळ्यावरची आणि विशेषतः गंगा स्नानावरची टीका अजिबातच रुचलेली नाही. अनेकांनी उघड नाराजी व्यक्त केली. सोशल मीडियावर तर अनेक जण असं म्हणत होते की कदाचित याचमुळे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आतापर्यंत मतदारांनी दूर ठेवलेलं आहे आणि आता उद्धव ठाकरे यांनी तर त्याच्या पुढचं पाऊल टाकलेलं आहे. उद्धव ठाकरे तर सरळ सरळ हिंदूंच्या पवित्र भगव्याला फडकं म्हणतात, पंचामृताला टिंगलटवाळी करून त्याची मद्यासोबत तुलना करतात. हे कुठवर चालणार आहे? ठीक आहे, तुम्हाला शेंडी जानवं नको आहे ना, मान्य आम्हाला की तुम्हाला शेंडी जानव्याची ॲलर्जी आहे, पण तुम्हाला सगळ्याच गोष्टींची ॲलर्जी आहे. तुम्हाला मंदिरांची ॲलर्जी आहे. जाहीरपणे तुम्ही बेशरमपणे सांगता की ते भगवद्गीता नावाचं जाडजूड पुस्तक आहे बाबा, ते काही मी वाचलेलं नाहीये, मात्र मला एकानं कुराणाची मराठीतली प्रत दिली, किती चांगलं वाटलं मला. हो, आलाय मुस्लिम मतदार माझ्यासोबत. अरे येऊ द्या ना, तुम्हाला त्या मुस्लिम कार्यकर्त्याने कुराणाची मराठी प्रत दिली यावर आमचा आक्षेप अजिबातच नाही, मात्र आमच्या पवित्र भगवद्गीतेला जाडजूड पुस्तक म्हणून हिणवण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय कोणी? आणि मग कशाला ढोंग करता, कशाला स्तोम माजवता? स्वयंघोषित अविमुक्तेश्वरानंद नावाच्या स्वयंघोषित शंकराचार्याला आपल्या मातोश्री नावाच्या त्या बंगल्यावर बोलवायचं आणि तिथे त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांची पूजा करायची आणि त्यांच्याकडून स्वतःचं कौतुक सुद्धा करून घ्यायचं की उद्धव ठाकरे खूप महान आहेत, उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी झालेली आहे. खरी गद्दारी तर उद्धव ठाकरे यांनी केली आहे वडिलांच्या विचारांशी, महाराष्ट्राच्या मतदारांशी. अनेक जण उघडपणे यावर बोलतात मित्रांनो, मात्र आता उद्धव ठाकरे यांनी सगळ्या सीमा ओलांडलेल्या आहेत. आता तर पंचामृताचा सुद्धा अनादर करायला सुरुवात केलेली आहे. गोमूत्रावरून तर हे एरवी बरळतच असतात. अशा अनेक गोष्टी उद्धव ठाकरे यांच्या आहेत ज्या हिंदूंच्या मनामध्ये रोष निर्माण करतात, संताप निर्माण करतात आणि हाच रोष, हाच संताप यांना निवडणुकीमध्ये महागात पडत असतो. तरी सुद्धा यांना अजूनही असं वाटतं की हिंदूंवर जर आपण टीका केली तर हे बाकीचे लिबराडूज आपल्यावर खुश होतील, हे हिरवे मतदार आपल्यावर खुश होतील आणि मतदान करतील. प्रत्येक निवडणुकीचं गणित वेगळं असतं हे उद्धव ठाकरे यांना कळत नाही. दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे हे चिरंजीव राजकारणामधले शेख चिल्ली आहेत. यांना राजकारण अजिबातच समजत नाही, कारण राजकारण समजून घेण्यासाठी, राजकारण करण्यासाठी तुम्हाला जनतेच्या मनाचा विचार करावा लागतो आणि तो कौल कसा आहे याची तुम्हाला जाण असणं गरजेचं आहे. मात्र ही जाण हा आणि हा विचार उद्धव ठाकरेंच्या आसपास सुद्धा कधीही जात नाही किंवा उद्धव ठाकरे या विचाराच्या अवतीभोवती सुद्धा कधीही नसतात. त्यामुळे हेच म्हणणं रास्त आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कष्टाने SHIVSENA उभी केली, SHIVSENA वाढवली, तितक्याच सहजतेने त्यांच्याच चिरंजीवांनी त्यांच्याच ह्या पक्षाला सुरुंग लावलेला आहे आणि हे केवळ आपल्या राजकीय अपरिपक्वतेमुळे झालेलं आहे, हे वारंवार सिद्ध होत आलेलं आहे. कारण यांच्याकडे थोडी जरी राजकीय परिपक्वता असती तर यांनी हिरव्या मतदारांना जवळ घेण्यासाठी हिंदू मतदार असा अपमानित करून दूर केलेला नसता. तुम्हाला मुस्लिम मतदार हवाय ना, तुम्ही घ्या ना, पण बघ तो मुस्लिम मतदार सोबत घेत असताना हिंदूंना टार्गेट करणं गरजेचंच आहे का? हिंदूंवर टीका टिप्पणी करायची, हिंदूंच्या सणांवर टीका टिप्पणी हे गरजेचंच आहे का? बरं, हे केल्यानं कोण खुश होतं? ते तरी खुश होत आहेत का हिरवे मतदार? नाही.
hindu तर खुश नाहीतच आणि त्यांचा जो आनंद आहे तो क्षणिक आनंद आहे आणि तुमचा जो आनंद आहे तो देखील क्षणिक आनंद आहे. मात्र या क्षणिक टाळ्या शिट्ट्यांसाठी आणि आनंदासाठी आपण किती मोठी माती खात आहोत हे यांच्या अजूनही लक्षात येत नाहीये मित्रांनो. त्यामुळे बीएमसीच्या निवडणुकांचा निकाल जो आहे तो आत्ताच स्पष्ट झालेला आहे. यासाठी ज्योतिषाची अजिबातच गरज नाहीये. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण प्रपंच परिवाराच्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्येष्ठांसाठी ज्या योजना आहेत, गोमातेसाठीच्या योजना आहेत, अन्नदान आहे, रुग्णसेवा आहे, शालेय विद्यार्थ्यांचा खर्च उचलायचा आहे आपल्याला, आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना आणायच्या आहेत, ज्या सुरू झालेलं आहे काम, त्याला पाठबळ मिळावं, त्याला हातभार मिळावा म्हणून तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणूनच विनंती महाप्रपंचची, केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराचा सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक वर्गणी स्वीकारत आहोत. या सगळ्यांची माहिती आणि नोंदणीची माहिती, उपक्रमांची माहिती आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला कळवू. Double eight double five zero double nine eight four three प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप करा, सगळी माहिती तुमच्यापर्यंत यथोचित वेळेमध्ये पोहोचून जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.